तुझा चालवलाय. और?
थोड़ा तबीयत बराबर नहीं यार.
क्या होता है?
थोड़ा.
पहले जैसा तबीयत साथ नहीं दे रहा है नहीं?
पहले का तबीयत क्या है अभी?
थोड़ा दिन ये आराम, थोड़ा दिन है तो.
आज पूरा दिन सोया था भाई दिन में.
हाँ.
सो के भी खाना खाने को नहीं होता.
हाँ, खाना नहीं जा रहा है.
पहले का.
ठीक है.
खाया ना.
थोड़ा मेडिकल जा रहा है.
सब जगह.
खाली मेडिकल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर आज आपण पुन्हा एकदा. और कुछ नहीं, वो देखो ना, वही मैं बोल रहा था ना, नाइट कर कर के देखो पूरा इतना दर्द कर रहा है कि पूछो मत.
दर्द कर रहा होगा.
बहुत दर्द कर रहा है.
दवा ले लिए?
लिया लिया.
आज भी आप ही कराए?
मेरा था, लेकिन वो विनायक को बोला मैं नहीं आता है, आप करो घर. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आज 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर आपण पुन्हा एकदा लाईव्हला आलेलो आहे. लाईक डन कोणी केलं आहे? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलवरती जाऊन कैलास दादा आलेले आहेत. एक नंबर लाईक डन. दाजी कसे आहात? कैलास दादा, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे आणि आम्ही मजेत आहोत. तुम्ही कसे आहात? तुम्ही कसे आहात कैलास दादा? नमस्कार, कशी आहे तब्येत? बरी आहे का? तब्येत बरी आहे दादा.
कामात बिझी आहे थोडा, येतो नंतर दाजी, बाय बाय. ओके ओके दादा, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट करा मित्रांनो. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. झाला का सर्वांचा चहा पाणी झाला का मित्रांनो? मी पण मस्त मजेत आहे, कामात आहे थोडा, येतो नंतर, बाय बाय. ओके ओके दादा, चालतंय चालतंय. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा एकदा आपण नव्याने सुरुवात करत आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ सायंकाळ सर्वांना मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी वगैरे झाला का? भरपूर दिवसानंतर आज आपण पुन्हा लाईव्हला आलेलो आहोत. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? झाला का चहा पाणी वगैरे झाला का? कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आपके लिए दवा लेने.
नहीं, वो लड़की का. हाँ.
तुम्हाला मी मेसेज सेंड केला, तुम्ही वाचला का?
हो, वाचलं ना. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. या पटपट जॉईन व्हा. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? तिला औषध देते का ग?
लगेच.
दे ना.
झोपलेला होता.
तोपर्यंत ताप उतरून जाईल ना. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. 2 नंबरचं लाईक डन कोणी केलंय? Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
तर तुम्ही फीज भरली?
बाबू, अर्ध्या अर्ध्या.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
कसं काय?
किती? अडीच.
Four children will
अडीच
म्हणजे 5 ml. छान छान comments करा मित्रांनो.
begin 3rd October 2024 and there will be school resumption after the holidays on 14th October 2020.
शुभ सायंकाळ सर्वांना मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी वगैरे झाला का? भरपूर दिवसानंतर आपण लाईव्हला आलेलो आहोत.
पाणी काढायला ग्लासच.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
पाणी.
चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो.
हे काय?
कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
तरी भात घातले भात गरम. टॅमॅटो नाही वाटतं टाकायला.
कशाला टाकायचे खिचडी भाताला?
हा.
बनवाय घेतलंय का?
मी आता चपाती करून
चपात्या कर मग
आई आई माऊचा फोन.
देव.
दे इकडं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
तर
आणलं तुम्ही.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो,
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
काय करते? हा
<clears throat>
हा.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा.
तिकडे बघा, आवाज येतो का? आवाज येतो का? आवाज येतो का? हा, एवढं काहीच नाही पर्यंत.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
हा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
डॉक्टरकडे मी आज इकडे नाही
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
त्यांना औषध द्यायचं तिकडे गेलो होतो आज. ते
छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गावात बाहेर गावात ते
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला कोण कोण आहे, कुठून आहात, कुठून पाहतात, नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा मित्रांनो.
आहे आहे, एक हप्ता
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
हा, नवरात्र जास्त आहे ना.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
चालू नाही का खिचडी करू.
काय चाललंय मित्रांनो? आज खूप दिवसानंतर लाईव्ह घेतलेले आहे. 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर आज लाईव्ह चालू केलेले आहे.
हा. हा,
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ सायंकाळ सर्वांना मित्रांनो.
हा. नाही
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
म्हणजे
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. काय चाललंय सर्वांचं? झाला का मित्रांनो चहा वगैरे झाला का?
आणि
आणि आपण कुठून कुठून पाहतात नक्कीच सांगा. नक्कीच सांगा आपण कुठून पाहतात मित्रांनो.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट नाही करत आहे आपण लोक, कॉमेंट्स करा. कुठून पाहता ते सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
मी फुगल्यावर त्याला खाली करू.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
काय त्या पाहिजे का?
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
अच्छा,
मेरी जागने से पहले हाल में मेरी किस्मत में क्या चुकून एका वळणावर सहज कसे गमतीने भेटलो. 3 नंबरचं लाईक डन कोणी केलेलं आहे? कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा तर समजल. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
काय सगळं काम केलं?
कुठून पाहताय ते पण सांगा तर समजल. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. झाला का सर्वांचा चहा पाणी झाला का मित्रांनो? छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार. ताई आहेत का दादा आहेत? श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. झाला का चहा वगैरे झाला का? ताई आहेत का दादा आहेत? अजय दादा आहेत का शिल्पाताई आहेत? काय करताय दादा? काही नाही, बसलो आहे. बसलो आहे, तुमच्याशी गप्पा मारत आहे. <clears throat> Okay okay. शिल्पाताई आहेत का? चालतंय चालतंय. दादा कुठे गेले? अजय दादा कुठे गेले? बरे आहेत का सगळे? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज 15 दिवसाच्या नंतर आपण लाईव्ह चालू केलेली आहे मित्रांनो.
आवाज बंद करूया आता.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. आज भरपूर दिवसानंतर लाईव्ह घेतलेले आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते रिकामे
चला तर बाय मित्रांनो, पुन्हा घेऊया आपण लाईव्ह. बाय सर्वांना.